ए, इकडे कुठून आले?
अहो काय नाही ते.
हो, तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तुम्ही इकडे बाबा.
हा.
काय झालं, आम्ही चाललो.
हा.
ती म्हणा मला थोडं बाथरूमला जाते.
असं.
ती मध्ये गेली, तुला काय चक्कर आली, अशी पडली, धपक्या आवाज आला.
ना.
लय गागली, पित्त काहीतरी झालं तिला. इकडे बस, इकडे बसा.
हा.
हो ताई, ताई इकडे बसा.
हो हो हो.
बसा बस बसा तिथे.
बस इथं. बस बस बस.
हं.
मला आणखीन पण बघा चक्कर आल्यासारखं
हा.
हा ना, हा ना.
होतंय.
हो बरं तुमचं नशीब, नशीब जोर हो.
हा. हा.
मी संघ होतो, मी संघ नसतो ना ती कधी कुक केला असती ना मकामध्ये.
बरोबर आहे.
मग आता आहे ना, एक काम करा.
हा. हा.
आता ती काय न्यायच्या परिस्थितीमध्ये राहिली?
नाही.
हा, माय मी ATM मध्ये जातो, पैसे काढून आणतो.
हा. हा.
त्यापर्यंत मी जाळ्या भराभर जाळ्या आणून टाकलेले आहे.
बरं.
तुमचे पैसे पेमेंट लगेच घ्या आणि मग माई मला मोकळं करा.
हा. बरं बरं.
जाऊ का मग?
हो, मग तुम्ही पैसे घेऊन या.
हो.
हा.
तोपर्यंत मी तिचं सांत्वन करतो जरासं.
हम्म, हम्म.
हा.
हा, राहिलं लक्षात राहिलं ना?
हो हो.
हा, मी काय सांग, लक्षात राहिलं ना?
हो हो, आहे माझ्या लक्षात. तुम्ही या मग.
तुम्ही काय सांगितलं?
पैसे घेऊन येतो असं, कारण तुम्हापेक्षा ती हुशार जादा आहे, ज्ञानिक जानिकी.
असं असं. हो, हुशार आहे पण मग आता आजारी झाल्यावर काय करणार?
हम्म. येऊ का मग? पटका पैसे घेऊन आलो.
हो, या.
हा.
या या.
चालेल.
आणि अजून बरं वाटतं का नाही का तुला?
हा हो. चक्कर आली होती ना, त्याच्यामुळे थोडस आणखीन पण गरगरल्यासारखं होतंय मला कसं तरी असं.
असं का?
हम्म.
आत्ता कसं वाटतंय? आता बरं वाटतंय ना?
थोडस बरं वाटतंय बघा, त्यांनी थोडं सांभाळलं मला, त्यामुळे थोडं कुठं बरं वाटतंय.
हं.
नाहीतर ते जर नसते आले ना तर मध्येच पडून राहिले असते मी.
अरे बाबा, एवढे पैसे देऊन सुंदर बायको केली, जवान बायको केली, म्हणजे मी येडा आहे का? हां, माझ्या अपेक्षा तर पूर्ण व्हायला पाहिजे.
अं?
हां.
म्हणजे कसली?
मग आयुष्यभर मी आहे तोपर्यंत, मी जोपर्यंत हिंडतोय फिरतोय तोपर्यंत मला साथ देणं तर तुझं काम आहे ना? हां.
हा, ते पण आहे.
मग.
गणपतराव आहेत का तुम्ही?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. ही गाडी कोण लावून गेली इथं माझी?
गाडी तुमची आहे?
हा, माझी गाडी आहे.
मग ते शिरपतराव आलता ना, व्यापारी शिरपतराव नाही का तो?
व्यापारी?
हो हो, माल घेतला त्याने आणि पैसे.
शिरपतराव.
हां.
म्हणजे माल घेऊन नाही गेले ते.
अच्छा अच्छा.
हा, जातो घेऊन म्हणून मला घेऊन चालले होते ते बँकेत पैसे काढायला ATM मध्ये.
बर.
तर मला अचानकच मध्ये चक्कर आली अहो, आणि आम्ही इथं बसलोय आणि तो गेलाय मी आणतो म्हणून.
पैसे आणायला गेला.
कोण शिरपतराव?
हो.
हा.
पैसे आणायला गेलाय?
हो, व्यापारी आहे.
तो माझ्याकडे हमाल आहे.
हा.
मग आणि ही गाडी माझ्या कोण त्यांनी फसवून आणली मला. म्हणला माझा एक अर्जंट काम आहे, पाहुण्याला दवाखान्यात न्यायचंय, म्हणून गाडी घेऊन आला माझ्याकडून.
अरे बापरे, म्हणजे चक्क तो आम्हाला खोटं बोललाय.
मग खरा व्यापारी मी आहे. तुम्ही मला फोन केला होता, तुमचे टमाटे द्यायचेत ना,
बाप.
हो हो हो.
हो.
मग त्यासाठी मी आलोय.
तो तो म्हणे मी व्यापारी.
अहो तो माझ्याकडे हमाल आहे, त्याला माहितीये का 200 रुपये रोजांनी माझ्याकडे हमाल आहे तो.
अरे बापरे, आपल्याला
बरं झालं मग आम्ही त्याला काही पैसे बिसे दिले नाही आणि माल पण नाही दिला. पण गंडवूनच गेला म्हणायचं तो.
नाही दिला ना माल?
नाही.
नाही.
जाऊ दे मग, एवढं काय टेन्शन घेता, मी घेतो त्याचं बघतो मी काय करायचंय.
हं.
आणि या जाळ्या माझ्याच आहेत किती, या जाळ्या पण माझ्याच आहेत.
असं ना?
हा कुठे आहे माल, कुठे आहे?
माल पुढे आहे ना.
बरं बरं, मी काय करतो, माणसं बोलून घेतो आणि जाळ्या त्यांना भरून द्या.
हां
हा भाव कसा ठरलाय?
चालेल हो. भाऊ 600 रुपये झाले.
600 रुपये कॅरेट.
600 नाही, 550 जाळी भेटन, आपला फिक्स भाव आहे.
असं का?
चालेल ना?
हो चालेल.
चालेल ना?
हो.
बरं ठीक आहे, मी माणसं पाठवून देतो. हा जाऊ का मग?
आणि पैसे न्यायला हिला? हं?
नाही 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 नाही, पैसे माणसाकडे पाठवून देतो.
असं का?
हा हिशोबाने पैसे तुमच्याकडं माझा माणूस देऊन टाकेल.
बरं बरं. ज्या जाळ्या भरतील त्या त्याप्रमाणे.
हा जाऊ मग.
हो बिंदास.
ओके. हा हा चल.
ओके हो.
अरे देवा. का हो ते काय माणूस आहे होता तो, व्यापारी होता म्हणून सांगितला आणि चक्क तो खोटं बोलून गेला.
हां.
बरं झालं तुम्ही आपला माल वगैरे काही दिला नाही त्यांना.
आणि मग मधी कशाला गेलते तो?
हो आता काय सांगू तुम्हाला.
म्हणजे? हां
अहो ते काय झालं, तिथून मी आले ना, तो घेऊन चालला होता ATM ला.
हां
मग तो काय मला म्हटला की थांबा म्हणे, थोडा वेळ बसू आपण इथं.
हां.
मग हे विचारलं मी त्याला कोणाचं आहे, तो बोलला माझंच आहे म्हणे हे सगळं, म्हणजे सगळं माझंच आहे.
बरं पुढं?
मी म्हणलं ठीक आहे चला आता त्यांचंच आहे तर बसू, म्हणून मी त्यांच्याजवळ बसले होते थोडा वेळ.
हं, हं,
आणि मग त्यांनी मला इथं बसून काय काय बोलला, माझ्याकडे एवढा असा आहे, एवढा पैसा आहे, कोटीनं पैसा आहे माझ्याकडं.
हं,
आणि मला तो बोलला की तुम्हाला ऑफिसमध्ये मी कामाला ठेवतो, म्हणजे असं तुम्ही राणी बनून राहा म्हणे तिथं पैसे मोजायला, हाताने मोजायची गरज नाही, तुम्हाला मशीन मोजावं लागलं, गोण्या भरतात म्हणे आमच्याकडे पैसे, असं तसं लय फूस लावली हो मला त्यानं.
हां.
आणि एवढं पण बोलला म्हणे तुम्ही ना हेलिकॉप्टर मध्ये बसून थायलंडला जाऊ शकता फिरायला.
बरं मग पुढं? हं. असं?
हा आणि दुसऱ्या मोठ्या मोठ्या गाड्या पण, म्हणजे लय फूस लावली मला त्यानं. आणि अहो मी त्याच्या ना ह्या सगळ्या शब्दामध्ये ना भाळले आणि त्याला जे पाहिजे होतं ते करू दिलं.
हां. काय? आणि तू त्याच्या शब्दाला वाढली आणि आपल्या घरी पैसे मोजायला कोणी नाही, एवढं इस्टेट आपलं. हां हां. आता थोपडीत हा नाही आहे का कोणी?
अहो पण मग मला वाटलं खरंच त्याच्याकडे एवढा पैसा आहे, तुमचं पण भलं होईल आणि माझंही होईल, म्हणून मग मी त्याला काही बोलले नाही.
अगं पण आपल्याकडे कुठं तोटा पडला पैशांना?
अहो पण आपल्यापेक्षा जास्त पैसा आहे म्हणून सांगितलं त्याने, म्हणून मी केलं हे सगळं.
हां आपल्यापेक्षा.
हो आज ATM बंद आहे बघा, पैसे उद्या भेटते तुम्हाला.
हां
ओ तुम्ही परत कसं काय आले इथं, भामटे कुठले? हा एकदम नालायक माणूस आहे तुम्ही.
कोण कोण होतो, कोण होतो आमच्या, कोण होतो, कोण
काय कोण म्हणतं म्हणजे? अहो खरा जो व्यापारी होता ना आत्ताच येऊन आम्हाला भेटून गेलाय, माल पण घेऊन गेला आणि पैसे पण दिले त्याने आम्हाला.
कंचा कंचा
आणि तुम्ही काय खोटं बोलले हो आम्हाला?
ते गुले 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 म्हणून व्यापारी.
हा हा
हा का?
हा
येऊन गेले ते.
अय, त्याचे पैसे फक्त आम्ही नाही का पैसे नाही भेटते ते,
हा
हो
पैसे नाही भेटती तुला धडकालाच आहे. त्याला लय लोकांचे पैसे बुडवले, इतके लोकांचे पैसे बुडवले का माप नाही परत.
कोण?
ओ
ते गुले व्यापारी म्हणा.
मी काय म्हणतो, खऱ्याला नाही राजी, खोट्याला पूजा तुम्ही द्या, तुम्हाला माझ्या आठवण येईल.
काय?
नसतं द्यायचं कोण होता आम्हाला?
तुम्ही हमाल आहे हमाल.
ओ ऐका ना, ह्याला गोड गोड नका बोलू. हे माणूस ना चक्क खोटारडा आहे आणि माझ्यासोबत ना नाही तसलं काम केलंय हा. मला खोटं बोलून ह्यानं ना, घ्या ह्याला पाठी खाली घ्या ह्याला.
दर दर दर.
खोटारडा कुठला, मला शेतामध्ये नेऊन माझ्यासोबत काम केलं त्यानं.
खोटे बोलून. खोटे बोलून माझ्या बायकोला खुश दाखवलं ना हं?
मारा मारा, मी पकडून ठेवते इकडून. इतकं खोटा बोलतो.
कोणी खोटे.
अहो पकडा त्याला.
चला. हरामखोर कुठला.
जाऊ दे, या इकडं. पहिलंच मला चक्कर यायला, उगा आणखीन चक्कर येऊन पडायचे मी.
चल चल घरी चल, घरी चल आता, घरी चल. खुशाल पैशाला भाळली आणि काही नाही ते नाही करायचं ते करून दिलं.
अहो पण मग आता मी तर काय करू हो? असं माझं पुढे चालून आल्यावर मग मी नाही कसं म्हणणार आहे?
आणि काय गरज होती पैशाची गरज काय होती तुला?